नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बचतीच्या नावाखाली मन मारण्याची गरज नाही, पण अनावश्यक उधळपट्टी टाळायला आणि थेंब थेंब साठवायला काय हरकत आहे? त्या तळ्यातील संपत्ती मग आपलीच मोठी स्थायी स्वप्न साकारण्यासाठी उपयोगी पडेल ना? मुळात बचत ही सगळ्यासाठीच एक चांगली सवय आहे. थोड्या संयमानेही मोठं बळ मिळतं हे दाखवून देणारी. पण अलीकडच्या काही वर्षात तर काही विकसित देशांच्या अर्थव्यवस्थाही संकटात सापडल्याची उदाहरणं आपण ऐकली. त्यामागचं सगळ्यात मोठं कारण त्या त्या देशातील युवा पिढीने बचतीला विसरून चंगळवादी जीवनशैलीला वेगानं आपलंसं केलं हे आहे, असं तज्ज्ञ सांगतात. अर्थात आपल्यापैकी सगळेच उधळे असतील असं नाही आणि सगळीच मोठी स्वप्न केवळ बचतीच्या पैशांनी साध्य होतात असंही नाही. सो त्यांना कष्टाची गरज आहे आणि कर्तबगारीच्या बळावर आपण आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो. आज अथक श्रम, चिकाटी आणि दर्जामुळे वटवृक्ष झालेल्या इन्फोसिसमुळे ऐन तारुण्यात सुधा मूर्तींनी आपल्या गरजा कमी करून पै पै साठवलेल्या दहा हजार रुपयांच्या बीज भांडवलात आहे हे सांगतात. नारायण मूर्ती सरांचे डोळे चकाकतात ते याच अभिमानाने. सो फ्रेंड्स, आपणही आपल्या हेल्दी उद्यासाठी आजपासूनच बचतीची सवय लावून घ्यायची. तर आपणही हा बचतीचा महामंत्र जपला पाहिजे आणि आपला संसार सुखाचा केला पाहिजे.